मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो सत्या आहे तो तात्यासाहेबांविरुद्ध ते सुनावणीच्या तिथे तो कोर्टामध्ये बोलत असतो आणि तो म्हणत असतो की मी याच्यात सामील नव्हतो. तात्यासाहेब म्हणतात की तू याच्यामध्ये सामील होता, अरे तू पण ड्रग्ज सप्लाय करायचा. तात्यासाहेब लगेच साक्षीला काही माणसं घेऊन येतात आणि ते माणसं तिथे उभा राहतात आणि ते म्हणतात की हो, हे सत्यदादा आमच्याकडे यायचे पण ते मोकळ्याच गोण्या आमच्याकडून घेऊन जायचे आणि खत्य पण असं द्यायचे, कारण की आम्हाला तर वाटतंय हेच ड्रग्ज सप्लाय करत होते. तर ते पण असं सांगतात. तर आता सत्या म्हणतो खोटं बोलतोय तात्या, तू खोटं बोलू नकोस. आणि सत्या त्याच्यावर धाव धाव जातो. तर आता लगेच वकील म्हणतात शांत राहा, इथे घर नाही आहे तुमचं, इथं काय तुम्हाला कोर्ट आहे असं म्हणतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती म्हणते की सत्या म्हणजे खरं तुझी याच्या सगळ्याच्या चूक होती ना, तू शेवटी तात्यासाहेबांविरुद्ध पुरावे नाही सापडू शकला, पण मग तू असं का केलंस रे सत्या, असं करायला नको होतं तू. अरे तू खरंच ड्रग्ज सप्लाय करत होता, माझ्या मागे काय काळे धंदे करायचा रे तू, मला वाटत नव्हतं सत्या तू खरंच असं काही करशील, पण सत्या मला ट्रेनिंगला काढून दिलं आणि घरी तू काय करायला लागला हे आताशिक मला कळायला लागलं, तेव्हा तू मला का सांगत नव्हता, मला का भेटायला यायचं नाही ना, मला हे आत्ताशी कळायला लागलं आहे असं म्हणत असते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे हे आत्ताच नाही आहे, जेव्हा आपण तात्यासाहेबांना हाणमार केली का, अटक केलं का, तेव्हाची गोष्ट आहे ही. तर मंजू म्हणते असं होय. तर आता इकडं तात्यासाहेब सत्य सत्य सांगत असतो सगळं सत्य, तर आता तात्यासाहेबांना ते सांगून द्यायचं नसतं. तर तात्यासाहेब लगेच आता सत्यावरती मारायला धावतात, ते दोघांमध्ये भांडणं झुकतात. तात्यासाहेब सत्याकडून ती बंदूक घेतात आणि ते भांडणं चालू असतात दोघांमध्ये. तेवढ्या तात्यासाहेबांच्या हातात ती बंदूक जाते आणि ती बंदूक गोळी दाबल्या जाते आणि ती गोळी सत्याला लागते. तर आता इकडं जी मंजू आहे ती खूप मोठ्याने आरडाओरडा करते आणि सत्याला इकडं तात्यासाहेब गोळी मारतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये सत्याला खरंच गोळी लागली आहे का आणि मंजू खरंच वाचू शकेल का सत्याला की नाही, आणि मंजूचा आता तरी सत्यावर विश्वास बसेल का, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.